अकोल्यातील संवेदनशील लोकांना आज सकाळी 7:15च्या सुमारास भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला, पण अकोला जिल्ह्यात कुठेही भूकंप झाला नाही. वाशिम जिल्ह्यापासून जवळच असलेल्या आणि हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे 4.5 रिश्टर स्केलचा धक्का होता, जो मध्यम स्वरूपाचा भूकंप असल्याची माहिती समोर आली आहे. आता तुम्ही जे दृश्य पाहत आहात ते हिंगोली जिल्ह्यातील माळधरणी येथील आहे. या ठिकाणी सुरुवातीला धक्का जाणविल्याबरोबर महिला व पुरुषांनी घरातून बाहेर पळ काढला आणि घरातील काही वस्तू पडल्याचे चित्र होते. अशा प्रकारचा सौम्य धक्का नांदेड, हिंगोली परिसरात बसला. भूकंपाचा हा धक्का 4.5 रिश्टर स्केलवर नोंदविला गेला. मध्यम स्वरूपाचा हा धक्का होता अशी माहिती प्राप्त झाली आहे. या धक्क्याचा केंद्रबिंदू हा हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात होता. याची नोंद भारत सरकारने घेतली आहे. या धक्क्याचे सौम्य धक्के अकोल्यातील काही भागात बसल्याची माहिती आहे, पण यामुळे कुठेही नुकसान झाल्याची माहिती नाही. भूकंपाचा मुख्य केंद्रबिंदू हा हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी असून इतर ठिकाणी त्या धक्क्याचा असर झाला. त्यामुळे अकोला आणि वाशिममध्ये भूकंप झाल्याचे वृत्त निराधार व खोटे आहे.